तुम्ही सगळे आज ट्रॅडिशनल डे मध्ये काही जिजाऊ बनले, सर्व जिजाऊ बनलेत का? मुलं पण छान तयार झालेत का? सगळे मस्त आले, गुलाबाची फुलं फुलल्यासारखी दिसायला लागलेत आज शाळेच्या प्रांगणामध्ये मला. आदरणीय व्यासपीठ प्राचार्य गायकवाड सर आणि त्यांचा सर्व शिक्षक स्टाफ आणि तुम्ही सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आज व्याख्यान द्यायचं म्हणजे जिजाऊ जयंती निमित्त मी आहे. जिजाऊ जयंती आहे हे आपल्या सोलापूरला लाभलेलं म्हणजे फार मोठं असं की हुतात्मे. हे चार हुतात्मे का निवडले इंग्रजांनी किंवा त्यांना फाशी का देण्यात आलं, ह्याच्या मागची पण फार मोठी स्टोरी आहे की जेव्हा असहकार चळवळ सुरू झाली, असहकार चळवळीमध्ये सोलापूर जिल्हा एवढा पुढे होता की इंग्रजांना इथं मार्शल लॉ लावावा लागला आणि मग त्यासाठी हे चार म्हणजे प्रत्येक जाती धर्मातली लोक निवडली गेली आणि त्यांना फाशी देण्यात आली, कारण पुढे हे असहकार चळवळ पुढे जाऊ नये आणि इथं भारतीय जनतेवरती दबाव यावा, महाराष्ट्रातून ही जी चळवळ आहे ती दडपली जावी. या हुतात्म्यांना पण आपण आज वंदन करूयात. आणि ज्यांनी अवघा महाराष्ट्र घडवला अशा राजमाता जिजाऊ. जिजाऊंचा आता बऱ्याच मुलींनी आणि मुलांनी सांगितले त्यांची महती, जन्म कुठे झाला, काय झाले, सर्व तुम्हाला माहिती आहे. शिवरायांना घडवायचं तर जिजाऊंनीच घडवलं. नैतिकतेचं अधिष्ठान. आता एक मुलगी आहे, तिने पण सांगितलं की हातावरती बरेच जण नाव कोरतात ह्याचं त्याचं, बरोबर? मग तुम्ही राजांचं नाव कोरलं तर सगळे विचारतील, असं तिने एक प्रश्न केला आपल्याला. तर हे नैतिकतेचं अधिष्ठान कुणी स्थापन केलं आपल्या महाराष्ट्राच्या जनतेमध्ये किंवा भारताला सुद्धा आपण आदर्श घालून दिलेला आहे की राजमाता जिजाऊंनी. म्हणजे ह्या समाजातील प्रत्येक स्त्री ही आपल्याला आई बहिणीहून श्रेष्ठ वाटते, कारण तिच्यामध्ये आपण माता भगिनी बघतो. आणि हेच राजांचं होतं की ह्या स्वराज्यामध्ये प्रत्येक स्त्रीला एक स्वातंत्र्य हवं होतं की जेणेकरून मुघलांनी, आदिलशाही, निजामशाहीचं जे बंधन होती, जे साखळदंडात जखडले गेलेला समाज होता त्यातून सोडवायचं. आणि त्याच्यासाठी जिजाऊंनी फार मोठे कष्ट घेतले आणि अवघ्या 15व्या वर्षी शिवरायांना स्वराज्याच्या स्थापनेचं स्वप्न दाखवलं, जे की पुढे जाऊन साकार करणार आहोत, करायलाच भाग पडलं. पण शिवाजी राजांना हे सहज शक्य झालंय का? नाही. त्यांच्याही जीवनामध्ये बराचसा पराभव आलेला आहे.
अवघ्या 19व्या वर्षी शिवरायांना प्रथम पराभवाला सामोरं जावं लागलं. आपल्याला थोडं जरी मार्क्स कमी पडले 10वीत 9वीत तर आपण खचून जातो. नाही नाही, आता पुढं काही माझ्यासाठी होणार नाही, मी कितीही केलं तर तिथंच आहे, अशी नकारात्मक एक भावना निर्माण होते. आणि त्यावेळेस तर आदिलशाह, निजामशाह आणि मुघल हे फार मोठे बलाढ्य सत्ताधारी होते. त्यांच्या विरुद्ध लढणं किंवा एक स्वराज्य निर्माण करणं म्हणजे आगीशी खेळण्यासारखं होतं. त्यातही राजांनी खूप सारे प्रयत्न केले आणि त्यांनी स्वतः त्याच्यामध्ये म्हणजे एकूण 1656 ते 1666 पर्यंत शिवाजी राजांच्या जीवनामध्ये खूप रोमांचकारी गोष्टी झालेल्या आहेत. प्रथम त्यांनी जावळी घेतला. जावळीचा इतिहास सगळ्यांनाच माहित आहे, बरोबर आहे. जावळी किती घनदाट जंगलांनी वेढलेली होती, तरी पण तिथं शिवरायांनी स्वतःचं चातुर्य वापरलं आणि जावळी काबीज केली. जावळी काबीज केल्यानंतर त्यांच्यावर आलेला दुसरा प्रसंग म्हणजे अफजल खानाची स्वारी. अफजल खानाचा वध सर्वांनाच माहित आहे, बरोबर आहे. अफजल खानाने या एवढ्या मोठ्या बलाढ्य राक्षस असतो, पण त्याच्या मागचा पाठीमागचा इतिहास असा आहे की जेव्हा अफजल खानाने प्रथम शहाजी राजांना स्वतः पकडलं होतं आणि असं 12 हत्तीमध्ये मध्ये हत्तीला साखळदंडात बांधून अशी शहाजी राजांची सवारी आदिलशहाकडे केली होती. आणि त्या दरम्यान शिवाजी राजांनी ठरवलेलं की हे आपल्या वडिलांच्या अपमानाचा आपण बदला, म्हणजे थोडक्यात असं की ही परतफेड करायची. आणि ते त्या दरम्यान असं झालं की अफजल खानाची स्वारी महाराष्ट्रावरती चालून आली. मग त्यांनी नासधूस केली, देवदेवते विटंबना केली, कित्येक मंदिरं वाटवली आणि अशा अफजल खानाला शिवरायांनी भाग पाडलं की कुठं यायला तर प्रतापगडाच्या पायथ्याशी. अफजल खान सहजासहजी आला का? नाही. त्यावेळेस शिवरायांनी चातुर्य वापरलं. मग हा जो आहे चातुर्याचा भाग तो आपल्या जीवनाशी रिलेटेड आहे. म्हणजे आपण कसं करू शकतो, एखादा विषय आहे बाबा अवघड वाटतो किंवा काही गोष्टी आहेत आपल्या जीवनातले प्रसंग आहेत ज्यात आपण डिप्रेशन मध्ये जातो. आजकाल काय झालेलं आहे, मोबाईल आणि ह्या गोष्टीमुळे बरेच मुलं नैराश्याच्या म्हणजे ह्याच्यामध्ये अडकलेली आहेत. तर ह्या नैराश्य म्हणजे आपले शत्रूच आहेत, ते बलाढ्य शत्रू आहेत, मग त्याच्या विरुद्ध आपल्याला कसं लढायला पाहिजे? तेव्हा आपण आपल्या राजांचा सुद्धा रेफरन्स घेतला पाहिजे की राजांनी कसं केलं आणि त्यातून कसा मार्ग काढला. म्हणजे त्या काळात असं होतं की नाही नाही या तुम्हाला स्वराज्य दिलं. आता कसं आपल्याला आई वडिलांजवळ आपण हट्ट केला की आता 10वी 12वीची पोरं म्हटली नाही नाही मला एवढ्या एवढ्या हजाराचा मोबाईल आहे. आता बरेच जण ब्ल्यूटूथ घालून आहेत, कानामध्ये हेडफोन घालून थांबतात पोरं. म्हणजे त्याचा असं आहे की त्यांनी तुमच्या मेंदूतल्या ज्या नसा आहेत ना त्याच्यावर पण परिणाम करत त्या गोष्टी. म्हणजे मध्ये मी तुम्हाला कोरी म्हणजे दोन्हीची तुलना करून सांगते की राजांचे प्रसंग आणि आपण आता जे जीवनामध्ये जगतोय त्याच्यामध्ये, तर हे कंटिन्यू असतं, हे ठीक आहे, पण हे ब्रेनसाठी खूप हानिकारक आहे. म्हणजे आपण जे एकाग्रता म्हणतो ना, ती बऱ्यापैकी भंग पावते. तर ह्या एकाग्रतेवर किंवा आपल्याला आणि जीवनाचं ध्येयच ठरलेलं नसतं आपलं. हा चला आता 11वी झाली, मग 12वी, 12वी नंतर काहीतरी करू, काहीतरी करूच नाही. आता तुम्ही जर घोड्यासारखं राबला ना, तर गाढवासारखं राबला ना, तर तुम्हाला घोड्यासारखं जीवन आहे पुढं. आता जर तुम्ही घोड्यासारखं राहायचं राजेशाही ह्याच्यामध्ये, नाही नाही चला उद्या करू, तर तुम्हाला गाढव म्हणून राबावं लागेल पुढचं पूर्ण आयुष्य. तर आपण ठरवायचं की आपल्या जीवनामध्ये काही गोष्टींचा अंगीकार कसा केला पाहिजे किंवा काही गोष्टी आपल्यासाठी हानिकारक आहेत. ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी तुम्ही योग्य वापर करा, मोबाईलचा म्हणा, ज्या तुम्ही हेडफोन्स घालता त्याचा. पण ज्याच्यासाठी तुम्हाला अतिरेक झाला तर त्याचे दुष्परिणाम होतात. फलोपासना कोण करतं? कुणीच नाही. की आम्हाला सूर्य कधी दिसतो? उगवलेला दिसतो. कुणी पाहिलंय का बाबा लाल कलरचा सूर्य असं वर येताना बघताना पाहिला का? कुणीच नाही पाहत आजकालची पोर, हो की नाही? पहाटे उगवून झाल्यावर आई ओरडल्यावर शाळेला जायचं म्हटल्यानंतर मग आम्ही आमची गडबड होते. तर तसं नका करू. जे दिले ना आरोग्य, तर ते जपायला शिका. हा? म्हणजे शरीर स्वास्थ्य असेल तर मन स्वास्थ्य राहतं आणि मन स्वास्थ्य आणि शरीर स्वास्थ्य असेल तर मग आपण नीट राहतो. तर दोन्हीपैकी एकाचा बॅलन्स गेला ना, तर आपण म्हणजे त्याला आपण रोगी.